नमस्कार मंडळी, पहा प्रवीने आता इथं या ठिकाणी फूल आणलेलं होतं. कशासाठी प्रवी फूल आणलं?
बाबांच्या पूजेसाठी.
अच्छा, बाबांच्या पूजेसाठी तिने फूल आणलेलं, परंतु त्याचा वापर ती आता कशा पद्धतीने तिच्या कल्पकतेनं करत आहे पहा. काय करणार आहेस त्या फुलाचं तू? काय करणार आहेस?
पेंटिंग.
पेंटिंग दाखव, कशी बरं पेंटिंग करणार आहेस? पहा प्रवी तिच्या बुद्धीनं नाही का या फुलाला आता रंग देते आणि त्या फुलाचं ड्रॉइंग या कागदावरती उमटवणार आहे नाही का. प्रत्येकाची बुद्धी, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. या ठिकाणी आता प्रवीने भगवा रंग सदाफुलीच्या फुलाला दिलेला आहे. पाण्याने ती रंग देते आणि त्या फुलाचा रंग नाही का ती या कागदावर उमटवत आहे. वाव, खूप सुंदर. म्हणजेच पेन्सिलनी फुलाचा आकार न काढता अगदी सहज कल्पकतेनं निसर्गानं ज्या फुलाचा आकार घेतलेला आहे तोच आकार प्रहवीनं या कागदावर उमटवलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं ती पुन्हा त्याला रंग देते. खूप छान प्रवी, तुझी बुद्धी खूप चांगली आहे, तुझी कल्पकता खूप चांगली आहे. पहा आता पुन्हा तिनं पिवळा रंग घेतलेला आहे आणि तो पिवळा रंग आता ती पुन्हा त्या सदाफुलीच्या फुलाला लावते.
हा दुसरा आहे.
बघू कसं लावते प्रवी, तू फुलाला रंग कसं लावते दाखव आम्हाला. अच्छा, अशा पद्धतीनं काय आता ती फुलाला रंग देण्याचं काम करते. खरं म्हणजे ही फुलं तिनं बाबांच्या पूजेसाठी आणली होती, परंतु तिला अचानक ही युक्ती सुचली आणि तिने रंगरंगोटी करण्याचं काम सुरू केलं. आता ती फुलाला पिवळा रंग देते. पिवळा रंग देऊन झाला का प्रवी? ठीक आहे, मग आता काय करणार?
छापिंग.
छापणार. अच्छा, पहा कशा पद्धतीनं ती छापते. ओके, खूप छान. प्रवीची ही कलाकृती जर तुम्हाला आवडली असेल तर सर्वांनी प्रवीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.